टीचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G G M S two point zero C E टीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की एक बिग अलर्ट आहे सी ई टीच्या एक्झामबाबत, मी तो देऊ राहिलो आहे. तो आत्तापर्यंत असा कुणीच व्हिडिओ बनवला नाही आहे. पूर्ण यूट्यूब चॅनलवरती जरी पाहण्यात आला तरी एकही असा व्हिडिओ नाही आहे जो बनवतो असे व्हिडिओ. ठीक आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आणि सबस्क्राईबचं तुम्हाला एक मी एक तुमच्यासाठी एक गुड न्यूज आणलेली आहे, त्या ते तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये सांगेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिली मेन गोष्ट म्हणजे ती म्हणजे व्हिडिओचा टॉपिक काय, तर व्हिडिओचा टॉपिक बिग अलर्ट काय आहे, तर सी ई टीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी अजूनही सी ई टीचे फॉर्म भरले नाहीत, ज्यांनी फॉर्म भरले नाहीत, ठीक आहे, त्यांच्यासाठी अलर्ट आहे खूप. आणि ज्यांनी भरले त्यांनी देखील व्हिडिओ पूर्ण पहा. सी ई टीचे ज्यांनी अजून देखील फॉर्म भरले नाहीत त्यांनी भरून घ्या, कारण की पंधरा फेब्रुवारी लास्ट डेट आहे, एक्सटेंड डेट होत नाही आता, कारण की इथून मागेच एक्सटेंड झालेली आहे. आणि जर तुम्ही पंधरा फेब्रुवारीच्या पुढे काहीच्या लक्षातून जाते आणि जर तुम्ही त्या डेटला फॉर्म भरला नंतर तर तुम्हाला पाचशे रुपये एक्स्ट्रा फी भरावी लागते. त्यामुळे तुम्हाला आत्ता जा इन्स्ट एखाद्या सायबर कॅफेमध्ये आणि त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली की तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, ती म्हणजे की जर तुम्ही आपल्या चॅनलला, हे नवीन चॅनल आहे जी गजब मराठी स्टडी यांच्यामार्फत खोललेलं G M S two point zero C E टीचं सेपरेट चॅनल केलेलं आहे. दहावी बारावीचं आपलं ते चॅनल होतं, त्याच्यावरती मिक्स कॉन्टेंट होत होते म्हणून आपण हे सेपरेट चॅनल खोललं आहे. जर याचं याचं एम आहे वन के, जर तुम्ही वन के सबस्क्रायबर ह्या व्हिडिओला तर वन के शंभर टक्के व्ह्यूज येतात, पण सबस्क्रायबर तुम्ही करत नाही, तर आत्ताचा सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आपण काय करणार आहोत, जे ज्यावेळेस वन के सबस्क्रायबर या दोन तीन दिवसात होतील त्याच वेळेस लगेच तुमच्यासाठी एक फ्री क्लास लॉन्च करणार आहोत. म्हणजे तुम्हाला कुठली कॉस्ट न भरता तुम्हाला फ्रीमध्ये लेक्चर्स मिळतील, ते बी लाईव्ह लाईव्ह क्लास ॲपमध्ये कंटेंट ॲप लाईव्ह रेकॉर्डिंगमध्ये. ठीक आहे, त्यामुळे आत्ता जायचं चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि असे असे जे चॅनल आहे ते फ्रीमधले कुठेच भेटत नाही. सी ई टीच्या रिझल्टपर्यंतच्या संपूर्ण बातम्या या चॅनलवरती सांगितल्या जातात, त्यामुळे तुमचं फर्ज आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुमच्यासाठी ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी आत्ता जा, बारावीच्या विद्यार्थ्यांना अलर्ट, उद्या पेपर आहे तुमचा, त्यांना आता तुमचा फॉर्म राहिला असेल तर भरून घ्या बाळांनो, कारण तो फॉर्म जर राहिला तर परत पाचशे रुपये एक्स्ट्रा फी द्यावी लागते आणि ती फी भरावी नाही म्हणून मी हा व्हिडिओ अलर्ट म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.